तर चार रूम नाही आहेत. थांबा थांबा. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या vlogचा एकोणीसवा दिवस चालू आहे पाणी मारायला. लाईट बंद केली आता. तर मित्रांनो, आज लोड बेरिंगचं काम चालू होणार आहे. बघूया आज काम कितपर्यंत होतंय, अजून काम काय काय करायचं आहे. जसा इथं दगड आहे तसा इथे इथे दगड येणार आहे. असा अशी मध्ये गॅलरी होणार. इथे एक दरवाजा, इथे एक दरवाजा, मध्ये बेसी होणार. मला तर चार रूम नाही आहेत. थांबा थांबा. पाणी आता काय बंद करू शकत नाही कारण नळ काढून ठेवलाय तो पाणी मारायला. फायनली माझं पाणी मारून झालंय. तर मित्रांनो, आमचे फायनली कामगार आलेत. तर मित्रांनो, मी गाडी घेऊन आलोय चिकन आणायला.
तर मित्रांनो, आता मी आलोय जेवायला.
चिकन चिकन भात, सुका चिकन, तोंडातून पाणी आलं यार.
बघू शकता काय काय जेवायला आहे.
भाकऱ्या, चिकन सोबत खायला भाकरी.
तर मित्रांनो, आता कामगारांचं काम संपेल. मेस्त्री काका मला फरसाण देऊन गेले. त्यांच्या घरात बारसा होता. मी आलो घरात आणि घेतली लाकडं तोडायला. तर मित्रांनो, आजच्या vlogसाठी एवढंच. भेटू उद्याच्या vlogमध्ये. Bye bye.